आमचा कांदा 50 रुपये किलोने घे. घेशील का? ताकद नाही तुझ्यात घ्यायची ती. या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही कंपनीचं अथवा प्रतिनिधीचं, कोणत्याही प्रॉडक्टचं, औषधाचं नाव घेतलेलं नाही. त्यामुळं ही व्हिडिओ कुणी वैयक्तिक आणि त्या टॉणग्याने देखील वैयक्तिकरित्या तुझंही नाव घेतलं नाही. त्यामुळं अंगावर बोकांडी ओढून घेऊ नको. शेतकऱ्यांचे डोळे उघडण्यासाठी आज आपण ही व्हिडिओ बनवतोय. जैविकने पिकवलेला कांदा आणि जैविक सेंद्रिय प्लस रासायनिक वापरून पिकवलेला कांदा, कुठे गेलाय तो टोणगा आता, जो म्हटला होता जैविक व कांदा करा, तुमचा रासायनिकपेक्षा जास्त दराने कांदा जाईल आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढेल. तर आज आपण अशा एका टॉणग्याची पोलखोल करणार आहोत, ज्याने सांगितलं होतं जर तुम्ही जैविक व कांदा करत असाल 100% तर तुमचं कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढेल आणि रासायनिकपेक्षा तुमच्या जैविक कांद्यालाच मार्केटमध्ये जास्त मागणी मिळेल. आता लक्षात घ्या, कांद्याला बाजारभाव आहे 6-7 रुपये आणि ह्या जैविक व कांदा करून सांगून ह्या टोणग्याने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. सध्या शेतकरी मेटाकुटीला आलाय, त्याचं कारण निर्यात बंदी. होय शेतकरी मित्रांनो, आणि सध्या या सोशल मीडियावर काय झालं माहिती का, एक टोणगा असा चमत्कार घेऊन आलेला आहे, कलाकार चमत्कार घेऊन आलेला आहे की त्याने सांगितलंय तुम्ही फक्त ऑर्गॅनिकच कांदा करा, तुमचं कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल. बघा, ऑर्गॅनिक वापरलेला कांदा आणि मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये ऑर्गॅनिक प्लस जैविक प्लस रासायनिक यांची सांगड घालून कांदा पिकवलाय, पण बाजार नाही. पण या भामट्याने काय केलं माहिती का, शेतकऱ्यांची अक्षरशः फसवणूक केली. मी 2 महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवली होती की कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक करणारा कलाकार. तर याने असं सांगितलंय, तुम्हाला कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं असल्यास तुम्ही फक्त जैविकचा ऑर्गॅनिकचा वापर करा. या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही कंपनीचं अथवा प्रतिनिधीचं, कोणत्याही प्रॉडक्टचं, औषधाचं नाव घेतलेलं नाही. त्यामुळं ही व्हिडिओ कुणी वैयक्तिक आणि त्या टॉणग्याने देखील वैयक्तिकरित्या तुझंही नाव घेतलं नाही. त्यामुळं अंगावर बोकांडी ओढून घेऊ नको. शेतकऱ्यांचे डोळे उघडण्यासाठी आज आपण ही व्हिडिओ बनवतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज माझे शेतामध्ये टोटल 3 एकर कांदा आहे. 1 एकर कांदा मी काढून मार्केटला विकला असता 6 ते 7 रुपये किलो बाजारावर मला कांद्याला मिळालेला आहे. आणि अशातच ह्या सोशल मीडियाच्या जमान्यावर असा एक टोणगा हा फिरतोय, कंपनीचा कोणत्या प्रतिनिधी नाही किंवा कोणती त्याची कंपनी नाही, पण हा जैविक कंपन्यांना बदनाम करण्यासाठी हा मार्केटमध्ये यूट्यूब चॅनल खोलून बदनामी शेतकऱ्यांची करतो आणि कंपन्यांची करतो, औषधांची करतो आणि शेतकरी फसवतोय.
तर याने काय सांगितलंय की तुम्ही फक्त जैविक वापर करा. आता टोणग्या हा जैविक वापरून कसा निघालाय कांदा? आणि मी या तिन्ही गोष्टी वापरल्यात, जैविक, ऑर्गॅनिक, सेंद्रिय. आणि एवढा चांगला कांदा पिकून देखील दर नाहीये. आणि शेतकऱ्याला तू का डब घ्यायला आणलेला आहे हे एकदा मला सांग. शेतकरी मित्रांनो, मला त्या टोणग्याचं नाव घ्यायचं नाहीये, परंतु तुम्हाला तो ओळखायचा असेल ना, सेम Milind Bhor आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघा आणि तुम्हाला अंदाज येईन त्या टोणग्याची कधीतरी तुम्हाला व्हिडिओ दिसेल, सेम आपल्यासारखी व्हिडिओ. हा काय करतो माहिती आहे का? स्वतःच्या वावरात आहे का नाही कांदा ते माहीत नाही, त्याचं वावर आहे का ते माहीत नाही, पण लोकांना सांगतो, म्हणजे शेतकऱ्याला सांगतो की मी जैविक वापरतो, तुम्ही जैविक वापर करा. आता जैविक 100% करायचं असल्यास आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब हा 5.0% असणं गरजेचं आहे. पण सध्याच्या काळात 0.5% फक्त सेंद्रिय कर्ब आहे. मग कसं 100% ऑर्गॅनिक आपण करणार आहे? ऑर्गॅनिक करायला तुम्हाला टोटल 5 ते 6 वर्ष शेती ही पडीक ठेवून मग करावं लागेल. हे जमल का सध्याच्या काळात शेतकऱ्याला? कोणत्याच गोष्टीला बाजारभाव नाही आता. आणि जर तुम्हाला जैविक करायचं असेल ना, तर तुम्हाला ह्याच गोष्टी फॉलो करावं लागेल. पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब, ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं गरजेचं आहे, तरच ह्या गोष्टी तिथं लागू पडतील आणि तुमचा जैविक कांदा आता असा निघेल. त्यामुळं मी वारंवार तुम्हाला सांगतोय, यामध्ये कोणती कंपनी इन्व्हॉल्व नाही, कंपनीचा प्रतिनिधी नाही, त्यांचं औषध नाही किंवा त्यांचं प्रोडक्ट नाही, पण जैविक व शेतकऱ्यांची फसवणूक करणारा जो टोणगा कलाकार आहे ना, त्याची पोलखोल आज मी तुमच्यासमोर विथ लाईव्ह केलेली आहे. कारण मी मुद्दामून एका प्लॉटला जैविक वापरून पाहिलं आणि एका प्लॉटला रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक तिन्ही घटकांची सांगड करून हा प्लॉट पिकवलेला आहे. मग आता तुम्हीच सांगा की ह्या काळामध्ये, सध्याच्या जमान्यामध्ये, ह्या यूट्यूबच्या जमान्यामध्ये असे काही भामटे मंडळी आहेत ना की ते काय करतात, फक्त पैसा, प्रसिद्धी, व्ह्यूज मिळवणे, लोकांना येड्यात काढणे आणि स्वतःची लाल करून घेणे, हा बाजार सध्या ह्या यूट्यूबवर मांडलेला आहे. त्यामुळं ह्या कलाकाराला मला एक सांगणं आहे, तुझ्यात जर ताकद आहे ना, तर आमचा हा ऑर्गॅनिक जैविक व कांदा पिकवला तू सांगितला तसा, तर तू काय कर माहिती का, आमचा कांदा 50 रुपये किलोने घे. घेशील का? ताकद नाही तुझ्यात घ्यायची ती. त्यामुळं उगाच शेतकऱ्यांची फसवणूक करू नको.
ह्या टॉनग्याबद्दल सांगायचं झालं तर हा काय म्हणतो माहिती का, 30 ते 35 दिवसामध्ये कांद्याला तुम्ही फुगवण्यासाठी औषध सांगा. आता हा जर जैविक करतोय ना, मग यांनी रासायनिकचं नावच काय घ्यावा मला ही कळत नाही. ज्या जैविक कंपन्या आहेत ना, ह्या देखील आपल्याला सांगतात की तुम्ही जैविक सोबत रासायनिकची सांगड घ्या आणि कांद्याचं भरघोस उत्पादन मिळवा. म्हणूनच माझं एक सांगणं असे का, तुला अक्कल नाही ना तर तू शेतकऱ्याला येड्यात काढू नको. आणि कांदा लागवड उत्पादक शेतकरी, मिरची लागवड उत्पादक शेतकरी ना, यांच्या अजिबात नादी लागू नको. कारण Milind Bhor यूट्यूब चॅनल समर्थ आहे शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पादन रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय या घटकांची मदत करून, या गोष्टींचा वापर करून उत्पादन काढण्यासाठी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या जमान्यामध्ये ह्या यूट्यूबवर हे जे काय भामटे मंडळी, टोणगे कलाकार मंडळी काय करते, फक्त व्ह्यूज मिळवणे, त्या यूट्यूबच्या पैशातून इकडं धिंगाणा करणे हेच त्यांचं एक कर्तव्य आहे. आणि यांनी तर मला तर अक्षरशः मेटाकुटीला आणलाय, कारण माझ्याच व्हिडिओ कॉपी करायच्या, त्याच सेम बनवायच्या आणि शेतकऱ्यांसमोर सांगायच्या. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या जैविकच्या आणि रासायनिकच्या जमान्यामध्ये तुम्ही कशाची निवड करशाल? मी तुम्हाला म्हणत नाही की मी जैविकच्या विरोधात आहे, पण तुम्ही जेवढे जैविक वापरशाल तेवढं रासायनिक, सेंद्रिय हे देखील वापरणं गरजेचं आहे. आणि विशेष करून आपल्या जमिनीमध्ये आपल्याला जे लक्ष द्यायचं ना, तर ते सेंद्रिय कर्बाकडे लक्ष द्या. जर तुम्हाला 100% ऑर्गॅनिक करायचं असेल, तुमची जमीन 5 ते 6 वर्ष पडीक ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही फक्त जैविक करा आणि नंबर 1 रिझल्ट हा तुमच्या कोणत्याही पिकाला मिळवा. पण होतं काय, आपण करू जैविक, पण आपल्या बाजूचे शेतकरी काय करतील, रासायनिकच्या फवारणी करतील, तेच आपल्याकडे येऊन आपलं पीक गायब होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, नक्कीच मला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अशा लबाडांपासून, टॉणग्यांपासून, कलाकारांपासून दोन हात तुम्ही कधीही लांब राहा. Milind Bhor यूट्यूब चॅनलवर विश्वास ठेवा, 100% तुमचा फायदाच करून देणार कोणत्याही पिकामध्ये. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही.